आज या राम राम नवरात्रामध्ये आज आपल्याला तुमच्या घरी आपल्या आनंद मंडळाची सेवा लाभली आणि आज श्री रामचरणी आम्ही सगळे मिळून प्रार्थना करतो की तुमच्या घराची भरभराट हो, तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण हो, ही रामचंद्राचरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाची सांगता जगत जननी या भैरवीनी करत आहोत. तर ऐकूया सुंदरशा संध्याताई आणि आपल्या राधिका मॅडमच्या आवाजात.
जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। तू भवानी महाकाली, तू भवानी महाकाली, तू शिवानी मंगला। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। शारदा सरस्वती ज्ञानदेवी वंदना। शारदा सरस्वती ज्ञानदेवी वंदना। शांति सुख की हो विमला, शांति सुख की हो विमला, ज्ञानदा तू हो सफला। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा।
कोरस म्हणायला पाहिजे.
लक्ष्मी धन की संपदा पूरी करत कामना। लक्ष्मी धन की संपदा पूरी करत कामना। ऋषी मुनी जन सकल प्रिया, ऋषी मुनी जन सकल प्रिया, शोभना तू चंचला। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। शारदा तू ज्ञानदा, लक्ष्मी तू है संपदा। शारदा तू ज्ञानदा, लक्ष्मी तू है संपदा। काली दुर्गा शक्ति माँ, काली दुर्गा शक्ति माँ, कोटि है तुझे प्रणाम। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। तू भवानी महाकाली, तू भवानी महाकाली, तू शिवानी मंगला। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नव दुर्गा। मोहिनी तू नव दुर्गा, मोहिनी तू नव दुर्गा।
छान छान.